गो ब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलवंतास सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती shivaji maharaj की जय. अहो राजे हो जिरा राज राजी जी, अहो राजे हो जिरा राज राजी जी, अहो राजे हो जिरा राज राजी जी. स्वराज्याचे बांध तोरण बांध तोरण, संधी पाहून कोंढाळा किल्ला घ्याव ताब्यात, अष्टमी मूर्त ठेव ध्यानात, जिजाबाई बसल्या राजगडात. जी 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 जी. अहो राजे हो जिरा राज राजी जी, अहो राजे हो जिरा राज राजी जी. कोंढाण्यासारखा बलकट किल्ला मोगलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केलं मातेला, हा हा हा, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. आणि एवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला. आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला हा तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढायला. अहो राजे हो जिरा राज राजी जी, अहो राजे हो जिरा राज राजी जी. तानाजी मालुसरेला हे कळतात, ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजान लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केलं पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढण्याचं, नंतरच लग्न रायबाचं, घ्यावे ऐकून एवढे आमचे जी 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 जी. प्रणाम केला राजाला, हा हा हा, प्रणाम केला राजाला, केला राजाला. तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, त्याच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिराजी, मारली घोड्याला जिराजी जी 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 जी. त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक रजपूत. ए उदयभान्या, कोण? तानाजी? हा तुझा बाप तानाजी. अरे तू इथे काय करतो शिवसेने? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हात, दिल्लीला जाऊन मुजरा करणारी हलकट जात मराठ्यांची नाही. अरे मी एक वेळ मोडेल पण वाकणार नाही.
मोडेल पण वाकणार नाही म्हणजे काय हो?
अरे marathi माणसांना टाटपणा ठेवायला दोनच माणसांनी शिकवले, एक म्हणजे छत्रपती shivaji maharaj आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे. आणि मग तानाजीने वार बघा केला, उदयभान बघा चौदाला, पलटवार त्याने बघा केला, तानाजीच्या तोल ढालीला, कमरेचा काढून शेला.
शेल्यावर घेती वाराला, उदे भान जेरी सानाला, उदे भाच्या एका वाराला तानाजीचा हात ओढविला. उ- इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. रक्ताच्या तारुण्यात तानाजीला बघून ऐंशी वर्षाचे शेलार मामा उदय भानावर धावून आले. मामांनी मारलं उधाण्याला, दत्त खाऊन केलं वाराला. दक- रक्त लागले होते तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दात ताणली पोल नरडीला, सप सप करती वाऱ्याला, उभा चिरला उदय भाण्याला, उदय भाण्याला जिराजी, उदय भाण्याला जिराजी, उदय भाण्याला जिराजी, जी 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 जी. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. धन्यवाद.